प्रत्येक व्यक्तीकडून तुम्हाला आदर मिळवायचा असेल तर या 13 गोष्टी आवर्जून करा. या गोष्टी केल्याने तुमचा मान सन्मान नक्कीच वाढेल. समाजात वावरताना लोकांनी आपल्याला मान सन्मान द्यावा असं वाटत असेल तर आधी आपण स्वतःचा आपला मान सन्मान वाढवायला हवा. त्यासाठी आपल्याला काही सवयी बदलायला हव्यात. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही सवयी सांगणार आहे ज्या आपण आपल्या रोजच्या जीवनात वापरलात तर नक्कीच आपण स्वतःचा मान सन्मान वाढवू शकतो. 1. कधीही उठसूट कोणाच्याही घरी जायचं नाही. लोकांच्या घरी जाताना काळवेळेचं भान ठेवले पाहिजे. 2. तुम्हाला कोणाच्या घरी जायचं असेल तर त्या व्यक्तीला आधी त्याबद्दलची कल्पना द्या, म्हणजे ती व्यक्ती तिच्या कामाचे नियोजन करू शकते. 3. जर कधी कोणाच्या घरी भेटायला गेलात तर डायरेक्ट घरात प्रवेश न करता आधी दार नॉक करायचं किंवा त्या व्यक्तीला आधी आवाज द्यायचा.
4. कधीही कोणाला भेटलात तर ती व्यक्ती करत असलेल्या चांगल्या कामाचं नेहमी कौतुक करावं. कोणाच्या घरी भेटायला गेला तर त्याच्यासाठी छोटीशी भेटवस्तू नक्की घेऊन जा. 5. कधी कोणाला त्याच्या संपत्तीबद्दल, वयाबद्दल, त्याच्या पगाराबद्दल स्वतःहून विचारू नका. 6. कधीही एक व्यक्तीच्या पर्सनल लाईफबद्दल दुसऱ्या व्यक्तीजवळ बोलू नका. 7. कधीही कोणाशी खोटं बोलू नका, कारण खोटं बोललात तर आपल्यावरील समोरच्या व्यक्तीचा विश्वास कमी होतो. 8. कधीही जर कुणाला काही शब्द दिला तर तो पूर्ण करण्यासाठी नक्कीच प्रामाणिक प्रयत्न करा. 9. आपल्याला जसं शक्य असेल त्या प्रमाणात नेहमी दुसऱ्यांना मदत करत राहावी. 10. जर कधी चुकून आपल्याकडून दुसऱ्याचं नुकसान झालं, काही त्रास झाला तर पटकन माफी मागायला शिका. 11. आपल्या चुका कबूल करायला शिका. 12. समोरच्या व्यक्तीची परवानगी न घेता कधीही त्या व्यक्तीच्या वस्तूला हात लावू नका. 13. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जी गोष्ट करताना किंवा केल्याने आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी आपणही इतरांसोबत कधीही करायच्या नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.